हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर आज भाऊ बहिणींनो, आज आपल्या देशाचा महत्वाचा दिवस आहे. म्हणजे आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. तर सगळ्या भावा बहिणींना मी पहिल्या तर सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. तर सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या आमच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा तुमच्या पूनमताईकडून आणि तुमच्या पूनमताईच्या सहपरिवाराकडून. तर भाऊ बहिणींनो, झालं का सगळ्यांचं जेवण? आता सकाळी पुरी लय पहाटच उठल्या होत्या, सव्वीस जानेवारी साठी लवकर जायचं होतं ना. आता सगळ्या झोपल्या त्या, शाळेतनं येऊन झोपल्या त्या सगळ्या, तिघीच्या तिघी बहिणी बहिणी झोपल्यात अंगावर घेऊन. लवकर उठून गेल्या होत्या ना शाळेत. आणि पियाची शाळा तर आहे ना लांब होती, तिला एस टीनं जायचं होतं. ती तर किती सहा वाजताच गेली इथून, किती अंधारच होता, अंधारातच तुम्हाला सांगते गेली. कारण की सव्वीस जानेवारीचं झालं, पंधरा ऑगस्टाचं झालं, कार्यक्रम लवकरच असतात ना. सात साडेसात आठ वाजेपर्यंत तर तिथं हजर पाहिजे. सात वाजेपर्यंत शक्यतो सकाळच्या पारीच झेंडा म्हणजे ध्वज फडकावतात ना. तर बा बहिणींनो, चला झालं का सगळ्यांचं जेवण? आज मी खाल्ला मस्त असा मसाली भात, झणझणीत असा मसाली भात केलाय, दाखवते तुम्हाला. तर आता लाईट पण गेली, दाखवते मसाले भात कस काय केलाय ते. झणझणीत मसाले भात केलाय, खाल्ला पोट भरून. भात असल्यावर जरा पोटभर जेवण करते मी, म्हणजे मसाले भातच असले वा, बाकीचं भात नाही, मसाले भात. जेवण केलं, मसाले भात खाल्ला. आता आहे ना एक दाखवायचंय तुम्हाला. मी आपली जी मायरूला जी साडी शिवली, त्या साडीत काय उरलेला कपडा होता, त्याचं काय शिवायचं काय शिवायचं काय शिवायचं ही नियोजन करून करून मी काय शिवलंय हे तुम्हाला दाखवती. तर जे ती उरलेला कपडा होता, तर आता बाळाला पण मी काय शिवलं नव्हतं ना, बारकं बाळ होतं ना, त्याला मी काय शिवलं नव्हतं. तर त्यासाठी मी आहे ना हो का तुम्हाला दाखवते काय शिवलंय बाळासाठी उरलेल्या कपड्याचं टोपी, टकूचं, टकूच्याला मागून थोडी ही मारली मी बरं का, टिपते मोठं फिट होईल म्हणून, जरी बारीक झालं तरी काढता येईल, वरूनच मारलेले आहे. तर हो का टकूचं शिवलंय, अशा पद्धतीने शिवलंय भाऊ बहिणींनो. कसं शिवलंय हो का, अगदी ती काय म्हणते त्याला, ही काढून शिवलंय त्याला मनी फिनी बसवून.
आता मायरू आणि बाळ एकसारखं दिसल, टकूचं तीन तरी आंगडं पाहिजे होतं, मग तर अजून भारी दिसलं असतं. तर हो का अशा पद्धतीनं मी टकूचं शिवलंय भाऊ बहिणीनं, कसं वाटतंय? इथं तांबे आहे, दाखवते तुम्हाला. हे गाठ मारली ना मी, दाखवते की. आता बारकाल्या लेकराचं मुंडकं किती मान केवढी एवढी एवढीच असती. तर ह्या तांब्याला काय गोड दिसायचंय, ती लेकराला घातल्या गोड दिसल, पण तुम्हाला दाखवते मी. ही ती बाहुली होती एक पहिली बघा, आमच्या बारकी बाहुली होती शिवण्या खेळायची, ती बाहुली असती तर त्याला घालून दाखवलं असतं. आहे का? हे काय, थांबा गाठच मारते. हा, तर अशा पद्धतीनं टकूचं शिवलंय, कसं शिवलंय सांगा, आवडलं का तुम्हाला? उरलेल्या कपड्यातून शिवलेलं आहे तुमच्या पूनमताईने टकूचं. बाळ रडतंय ग, टकूच्याला गोंडा लाव म्हणतंय ग, असं टकूचं शिवलेलं आहे. कसं वाटतंय बघा. फोडून दाखवते बघा. त्याला असं केलंय मी, तयार केल्यात फुलं. ब्लाऊजला आपण डिझाईन बसवताना कसं करतो आणि तसं बाळाला छान दिसेल का? तर असू द्या, चला. हे शिवलं टकूचं आणि दुसरं काय शिवलंय ती बी दाखवते. तर ही दुसऱ्या शिवली बॅग, बॅग शिवली बॅग हो का. तर ही शिवली बॅग कशी वाटली? छान आहे का बॅग? नक्की सांगा दोन्ही बी कसं वाटलं. तर हे मी दोन शिवले उरलेल्या कपड्यात, टकूचं आणि बॅग. कशी वाटली?
भारी आहे ना? तर चला भाऊ बहिणीनं, मस्तपैकी असं आता हे झालंय. आता दोन तीन दिवस झाले मी काय केलं माहितीये का, मायरूला ही तिचं म्हणजे तिच्या घागऱ्यावर चांगली वाटेल बॅग अशी अडकून. हे काय अशी बारका लेकरं अडकिवीत नाही तर वय अशी हो का अशी तशी अडकून हिंडल. आता आपल्याला नाही ती हिवायचं, पण तिला छान दिसल बॅग उरलेल्या कपड्याची. तर भाऊ बहिणीनं दोन तीन दिवस झालं मी आहे ना ब्लाऊजचं काम असं म्हणजे माझं बंदच आहे बरं का, बंदच ठेवलंय. आता गिरायकांना वायदा दिलाय मी, उद्या परवा दिवशी ब्लाऊज द्यायचा. आणि येऊन गिरायक येऊन जात होती, पण मी काही शिवलंच नाही. दोन तीन दिवस झालं. ह्या मायरोची शिवला ते घागरा तिला शिवला, साडी शिवली, त्याच्यावर काय मी दुसरं काय कपडे काय शिवले नाहीत. मग ती जरा लोड झाला ना, आता गिरायक लागले वरडायला, त्यांना द्यावं लागेल ना काही करून आता ते हे करून. ह्याला बटन फिटन नाही बसवलं मी, नुसतं आपलं उघड झाकीच आहे. तर असू द्या, कशी वाटते बॅग नक्कीच सांगा. पैसे फिस ठेवायला भारी. नक्की सांगा बॅग कशी वाटती तुमच्या पूनमताईला. पाकिट सुद्धा करता येतंय का नाही बघा. बॅग टकूचं कसं वाटलं नक्की सांगा. बनवलंय खरं म्या. तसं तर आमच्या भावा बहिणीला आवडलच, अपेक्षा आहे तुमच्या पूनमताईची. चला, पोरी झोपल्या आता, तुमचं दाजी आहे तर कामावर. बघा ही पापणी उडती माझी डाव्या हातावली, असं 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 कचमडं उडतंय पापणीचं, असं असं असं. आणि हिथं म्हणजे कसं आहे माहिती का, गावाकडच्या म्हणी आहे, पापणी उडले ना की माणसाला म्हणजे रडावती, पापणी उडल्यावर रडतं माणूस, असं म्हणणं आहे गावाकडल्या लोकांचं. म्हणजे पहिल्या जी जुन्या बाया आहेत ना ती तशा म्हणायच्या की पापणी उडल्यावर रडतं माणूस. आता काय माहिती रडते का हसते, देव जाण. पण डाव्या हाताची पापणी उडली ना की डावी डावालती आणि उजवी रडावती अशी म्हणतात. तर ही आहे ना, ह्यो उजवा हात आहे, जेवता हात. ही जी भोलेनाथाचा जी त्रिशूळ आहे ना भाऊ बहिणीनो, ह्यो त्रिशूळ ह्यो जेवत्या हातावर आहे त्रिशूळ.
हो काही ह्यो जेवता हात आहे. तर ह्या डोळ्यावली ह्या साईडची जर पापणी उडली ना तर ती रडावती म्हणतात. आणि डावी डाव्या साईडची जर उडली ना तर ती काहीतरी पाहुणे रावळी कुठं गोड बातमी काहीतरी असं येतं, अशी जुनी लोक म्हणतात. मग काही सांगता येत नाही काय होतं ती. तर काही होऊ द्या, उडती खरी काय हो हो मांस उडतंय पापणीचा बघा. बंद होतं उडाय चालू होतं, बंद होतं उडाय चालू होतं. उडलं का हो का? <laughs> उडतंय का हो का? कशी उडतीय. उडतंय का नाही? तर चला भावा बहिणींनो, बॅग कशी शिवली नक्कीच सांगा. आणि टकूचं पण कसं वाटलं, टकूचं बाळाला शिवलेलं ती पण नक्कीच सांगा तुमच्या पूनमताईला. टकूचं. आणि परत एकदा आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या आमच्या सगळ्या लाईट आली, सगळ्या भावांना आणि बहिणींना हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा परत एकदा देती. चला आता आहे ना थोडासा आराम करते मी पण, पिक्चर पिक्चर बघती. ती बऱ्याच वेळेस अशी टी व्ही बघन टी व्ही बघन टी व्ही बघन अशी म्हणती, पण टी व्ही काय आहे ना माझ्या मला बघणंच होत नाही भावा बहिणींनो, ही घरातल्या कामामुळं. आणि आता शिलाई मशीनचं पण काम आहे मला ब- भरपूर, आणि ती मला शिवावंच लागल काही करून शिलाई मशीनचं, नाही तर तुम्हाला सांगते ही होईल. शिलाई मशीनचं काम करावंच लागतं मला, काही करायचं तिकडं पण शिलाई मशीनचं काम करायचं. किती दुखलं न खोपलं तरी काय नाही.
त्याच्यामुळं मग हे होतं. आता पुरी बघत होत्या टी व्ही, आपलं वाढू टी व्ही बघत होत्या, पण मी ती वा टी व्हीचं बंद केलं ना व्हॉट्सअप. टी व्हीला जोडलेलं होतं ती, टी व्हीला जोडत नाही बाई माणूस वैयक्तिक ते व्हॉट्सअप टी व्हीला कनेक्ट कराय मोबाईल. हो का, बहिणी बहिणी झोपल्या ते आता सगळ्या. हो का, इथं दोन झोपल्यात, वर एक झोपली. इथं पिया आणि शिवन्या दोघी झोपल्यात आणि तिथं अपूर्वा झोपली. दाखवते तुम्हाला. हे काय पाटच उठल्या होत्या ना. आणि इथं ह्या दोन, हो का, ही शिवन्या आणि ही पिया झोपली. तर चला भाऊ बहिणींना, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना तुमची पूनमताई बाय बाय करते. निवांत बनवीन परत व्हिडिओ येईलच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूच. बघते मी पण पु आता पुरी तर झोपले ते. आणि टकूच आणि बॅग कशी शिवली तुमच्या पूनमताईनी नक्की सांगा तुमच्या पूनमताईला कमेंटमध्ये. चला मग बाय बाय सगळ्यांना, बाय. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी.